नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं नवीन एकदा वेगळ्या अशा काहीतरी नवीन व्हिडिओमध्ये. बघा, हा व्हिडिओ म्हणजे व्लॉग प्रकारचा नाही आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही महि महत्त्वाची माहिती देतोय. म्हणजे महत्त्वाची माहिती म्हणजे काय असणार आहे, याच्यामध्ये आपण एक नवीन सिरीज चालू करतोय. कुठली? podacst. तर podacst सिरीज करतोय म्हणजे त्याच्यामध्ये भावना आपल्याला खूप असे वेगळ्या प्रकारच्या podacst घ्यायची. म्हणजे ज्याच्यामध्ये माहिती आहे का, तुम्ही लोकं अक्षरशः माहिती आहे का, एकतर लय भ्याल, नाहीतर माहिती आहे का हसू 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 डोळ्यातून पाणी येईल, अशा प्रकारचे आपण podacst करणार आहे. त्यासाठी आपण सर्व प्रकारचा सेटअप बनवला आहे. हो, म्हणजे ए टू झेड सेटअप. तुम्हाला काय काय पाहिजे बघा, त्यासाठी आपण माहिती आहे का खूप ॲसेसरीज परचेस केलेली आहे. आज आपण बोयाचा एक माईक परचेस, कॉलर माईक का, कारण की त्याला गड्या लावणार ना भाई एकाच्या, मग त्याला मजा आली पाहिजे ना. तो एक माईक, परत एक, म्हणजे टोटल दोन माईक परचेस केले आपण आज, बरोबर? दोन माईक परचेस केले आणि एक वेगळं सरप्राईज गिफ्ट आहे. गिफ्ट नाही म्हणते, एक सरप्राईज आहे. गिफ्ट माझ्यासाठी आहे, सरप्राईज तुमच्यासाठी आहे. काय तर त्याच्यामुळे आपण व्हिडिओची क्वालिटी आहे ना लय एकदम झक्कास करू शकतोय. आणि हो, podacst करणार आहे म्हणजे आपण एकदम साधा सिम्पल नाही करणार आहे, त्याच्यामुळे खूप वेरियंट टाकणार आहे. म्हणजे म्हणजे खूप म्हणजे एकदम विषय हार्ड झाला पाहिजे असा पॉडकास्टचा. आणि टोपी दिसते ना कडक, बाई कडक दिसते पाहिजे. हां, पॉडकास्टमध्ये हा एक विषय भारी असणार पाहिजे. टोपीशिवाय आपली शान, टोपीशिवाय podacst नसली पाहिजे. आलं का लक्षात? आता सांगतो तुम्हाला. आणि हो, परत आणखी खर्च करायचा आहे, खूप खर्च करायचा आहे घरामध्ये भावांनो. अख्खा घरातल्या लोकांना बाहेर काढावं लागलं, मला हा व्हिडिओ शूट करायचा आहे. तर हे बघा, हा व्हिडिओ शूट करायचा आपल्याला. अरे काय असं येत नाही, थंबनेल बी येत येत नाही. हां, थंबनेल बी करून टाकलं आहे आता. हां, तर सांगतो मी क कुठल्या मुद्द्यावर होतो राव. मुद्दा बोलता बोलता विसरून जातो राव. क्या गुंडा बनेगा मैं यार. आणि हां, थोडंसं हे डोळे माझे इकडं जात आहे, कारण की ते कॅमेराची सवय ना अशी. आता ते फेस कॅमचं काय असते, ज्याचा कॅमेरा सेंटरला असतो बोलता येते, याचा इकडे आहे. हे थोडंसं उलटं सिस्टम आहे. ठीक आहे, तर podacst आपण करणार आहे, त्यासाठी आपण माईक आणले, कॅमेरा नाही घेतला. कॅमेरा आपण घेऊ, थांबा. कॅमेरा का घेणार आहे? पेमेंट येणार आहे यूट्यूबचं, यूट्यूबचं पेमेंट, त्याच्यामध्ये कॅमेरा होणार नाही. ते यूट्यूबच्या पेमेंटमध्ये कॅमेरा नाही होत. त्यासाठी आपल्याला आणखी कमीत कमी माहिती आहे का, हां, कमीत कमी वीस वीस पंचवीस रुपये परत टाकावं लागेल. आत्ता फक्त माईक घेतलेला आहे आपण, कारण की आपल्याकडे तुम्हाला माहीत आहे. हां, माईक घेतले पण रेकॉर्ड कसा करणार आहे podacst आपण? हे बघा, एक आपल्याकडे आयपॅड प्रो आहे. या आयपॅड प्रोचा एक कॅमेरा म्हणून यूज आहे. फर्स्ट podacst हा आपण माहिती आहे का तीन कॅमेरावर शूट करणार आहे, ट्रिपल कॅमेरा. म्हणजे अँगल, एक अँगल, दोन अँगल, सेंटर, वन फ्रेम, म्हणजे तीन फ्रेममध्ये घेणार आहे आपण podacst. तो एक आहे. परत आपल्याकडे एडिटिंगसाठी, परत परत शूटिंगसाठी एक आयफोन आहे, जुना आहे, पाच वर्ष झाली असेल, ठीक आहे, चालवून घेऊ. आणि परत काय, अरे भाई परत भरपूर करायचं आहे. आणि तुमचं सजेशन पाहिजे मला राव, काहीतरी सांग ना काय सजे म्हणजे तुम्ही कमेंटमध्ये लिहा मला की तुम्हाला पॉडकास्ट पॉडकास्ट म्हणजे काय, एक आपण प्र एक एक प्रकारचे आपण लोकांसोबत चर्चा करू, त्यांच्यासोबत फेस टू फेस बसून तुमचा एरिया ठरवू शकतात, पण स्टोरी लाईन चांगली असली पाहिजे. त्यासाठी मी फॉर्म पण बनवलेला आहे एक, तो फॉर्म मी कमेंट बॉक्समध्ये देणार आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये असणार आहे. त्या फॉर्मवर जर का तुम्ही क्लिक केलं आहे, थांबा मला कॅमेरा बघूया, हात दुखते लई दिवसांनी एवढं बोलतोय ना दुखते. आणि हो, महत्त्वाचं, एडिटर नाही आपल्याकडे, थंबनेल एडिटर लागतोय, व्हिडिओ एडिट लागतोय, तो कोणीच नाही, ते सर्व सर्व मीच करणार आहे. त्यासाठी मी काल एडिटिंगसाठी एक एडिटिंग सॉफ्टवेअर परचेस केलेलं आहे, ते पण लई महाग गेलं आहे, काही विचारूच नका, ते तर गेलंच आहे. प्लस सोबत माहिती आहे का, अच्छा या कॅमेराचं मला कळत नाही, आणि अरे सॉरी, काय माणूस आहे मी, मी तुम्हाला डायरेक्ट अर्निंग दाखवतोय, मी तुम्हाला मी पी सी दाखवायचं आहे तुम्हाला. हे बघा, आता मी इथं उभा आहे, थांबा मला थोडंसं हे पण सांगा. हे बघा, हा आपला सेटअप आहे, काय आहे हे बघा, असा दिसला पाहिजे ना, हा हा आपला सेटअप आहे. सेटअपमध्ये हे आहेत ना आपलं काय म्हणते त्याला, सी पी यू का पी सी यू, हा C P U C P U आहे म्हणून कडक कडक आहे बरं, हा सी पी यू लय कडक आहे. याच्यामध्ये एडिटिंग म्हणा ना, नाद होती एडिटिंग, एडिटिंगचा बाप आहे याला म्हणतात, एडिटिंगमध्ये बाप आहे, त्याच्यात काही वाद नाही आहे. फक्त एडिटिंग आपल्याला जमत नाही, ती आपण शिकू, त्याला आठ दिवस लागते. जवळपास माझा प्लॅन चालू आहे की एकतीस डिसेंबरच्या पहिले आपल्याला एक पॉडकास्ट ड्रॉप करायची आहे, त्यासाठी प्रयत्न चालू आहे माझे. बघू. आणि का आता हे पहिला व्हिडिओ बोल बनवत आहे, त्याच्याने थोडंसं माझे काही शब्द कमी जास्त होऊ शकतात, मी जास्त बोलू शकतात, मी बघण्याचं हे इकडं तिकडं होऊ शकते, कारण की मी आता व्हिडिओ शूट करते वेळेस माहिती आहे का डायरेक्ट न चुकीमुळं आहेत ना मी त्याला काय म्हणते आपलं, थांबा श्वास आला आहे, चुकीमुळं काय झालं आहे, मी कॅमेरा फेस कॅ फ्रंट कॅमेऱ्याने मी व्हिडिओ बनवत आहे, तो ॲक्च्युली मला आहेत ना तो त्याला काय म्हणते, हां बॅक कॅमेरे मला व्हिडिओ बनवायला पाहिजे होता, पण जाऊ दे, माफी असावी, नेक्स्ट टाईम आपण व्यवस्थित करू. सर्व गोष्टीला आपण म्हणू कुठली म्हणजे कमतरता राहणार नाही या प्रकारचं करणार आहे. आणि हां, सुरुवातीला सांगितलं होतं मी माझी अर्निंग दाखवणार आहे यूट्यूबची. हां, पैशाचा माल म्हटलं भावांनो सर्वांना इंटरेस्ट असतो, पण मलाही मला बी इंटरेस्ट आहे, पण येणार नाही जास्त, पण चांगलं एखाद्या माणसाचा साधारण माणसाचा पगार असतो एवढा, तेवढी अर्निंग आहे आपली. तर म्हणून लई श्वास धापा टाकायला लागलो आहे का माहिती आहे का, हे बोलता बोलता येत ना ते सवय नाही ना एवढी बोलायची, त्याच्यामुळे बघा की काय असते काही गोष्टीला माहिती आहे हे करतोय. तर चला मी तुम्हाला आता मी दाखवणार आहे माझी अर्निंग, बघा ब बघा आणि हे ठेवा, हां फोकस. अरे हा आता आलतं ना, हां, तुम्हाला हे दाखवलं नाही भावना मी परत. आपल्याकडे एक परत एक लॉजिटेकचा कॅमेरा पण आहे. हा एक मॉनिटर आहे. हे काय एस एम पी एस का यू पी एस आहे. माझा mobile लय हलत असेल, हात असे थरथर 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 कापायला लागला. आता हे बघा, अर्निंग दिसते का याच्यात? हां, दिसली का? ही आपली अर्निंग आहे. तर भावांनो, सपोर्ट करा, कमेंट करा. भेटू आपण लवकरच नवीन पॉडकास्ट. पण पॉडकास्ट या चॅनलवर नसणार आहे. या चॅनलवर फक्त आणि फक्त व्लॉग असणार आहे. व्लॉग असेल आणि कुठल्या हायलाईट असेल त्या इथे असणार आहे. पॉडकास्ट आपले हे यूट्यूबला सर्च करायचं तुम्ही कपाले पॉडकास्ट, तिथे आपल्या असणार आहे. तर भेटू नंतर, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय.